हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आहे फ्री ऑनलाईन ब्लाऊज क्लासचा दिवस आहे 59. ठीक आहे. तर आत्तापर्यंत आपण पेपर कटिंग, कापड कटिंग बघितलेलं आहे. पाठीमागील भागाला आपण डिझाईनसुद्धा केलेली आहे. सो आता आपण पुढील भागाची स्टिचिंग इथे करणार आहोत बघा. ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स, पुढील भागाचे टक्स कसे लावायचे, स्टिचिंग कशी करायची, हे सगळं सविस्तर आणि हळूवार पद्धतीने मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला, तर बघा फ्रेंड्स, इथे आपण हा जो 4 टक्सचा ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत तर त्यातील पुढील भाग आपण इथे बघत आहोत. तर बघा फ्रेंड्स, जसं की शोल्डरचा मध्य काढून घेतला आणि जो मध्य आहे तो आपण टक्स पॉईंट जो आहे तो 10 इंचावरती घेतलेला आहे. खाली सरळ रेषा मारून घेतली, बाजूला 1 इंचावरती मार्क केला आणि ह्या साईडला सुद्धा 1 इंचावरती आपण मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर असा ड्रॉ करून घेतलेला आहे. जसं आपण पेपर कटिंग केलेलं आहे तसंच आहे अगदी, पण आपल्याला इथे ना एक साईड आहे ती दुसरी साईडवरती आपल्याला ते छापावं लागतं. सो त्यासाठी मी पुन्हा एकदा ते सगळं करून घेत आहे. ठीक आहे. तर बघा 1.5 इंचावरती ह्या साईडला मार्क केलं आणि 1.5 इंचावरती इकडच्या साईडला सुद्धा मार्क केलं. तर इकडच्या साईडला जो मार्क केला त्याचा टेपच्या खालच्या बाजूला मार्क करायचं आणि तिरकस रेषा मारून घ्यायची आहे. त्यानंतर वरच्या बाजूला जो मार्क आहे तो 2 इंचावरती आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर 2 इंचावरती मार्क केल्यानंतर त्याच्या बाजूला मात्र आपण अर्धा इंच असं स्टिचिंगच्या वेळेस करतो. त्यानंतर बघा इथे सगळे मार्क झाल्यानंतर चॉकने मी मार्क करून घेतले. आता काय करायचं आहे आपल्याला, दुसऱ्या कापडवरती दुसऱ्या साईडला हा सगळा भाग आहे तसंच ठेवून घ्यायचं आणि टॅप करायचं आहे. ठीक आहे. म्हणजे काय होतं, आपण जो चॉकने केलेला आहे ना ते दुसऱ्या साईडला सुद्धा येणार आहे. बघा जसं दिसत आहे तसं मी थोडंसं मार्क करून घेतलं आहे आणि स्टिचिंगच्या वेळेस मग मी ते व्यवस्थित करून घेणार आहे, स्टिचिंग करणार आहे. तर बघा आता इथे जसं मार्क आहे तसंच आपल्याला स्टिचिंग करायचं आहे बघा. तर बघा फ्रेंड, जसं मार्क आहे तसं व्यवस्थित एक टीप मारायची, पुन्हा त्यावरती एक टीप मारून घ्यायची आहे. लॉक करू शकतात तुम्ही, जिथे आपण पॉईंट घेतलेला आहे तिथे तुम्ही लॉक करू शकतात किंवा थोडासा धागा पुढच्या बाजूला सोडून मग कट द्यायचा आहे. पण मी शक्यतो लॉक करते. ठीक आहे. लॉक केल्यामुळे कसं ना की जी फिटिंग असते ती शक्यतो निघत नाही, टिपा उसवण्याचे चान्सेस कमी होतात, त्यामुळे शक्यतो मी लॉक हे करत असते बघा. ठीक आहे. तर जिथे आपण बघा आता ही खालची साईड मी स्टिच करून घेतली. त्यानंतर राहिलेले सगळे टक्स आपण जसे आहेत जसा मार्क केलेला आहे पाव पाव इंचावरती टक्स मारून घ्यायचे आणि जो मुंढ्यातला टक्स आहे ना तो आपण मात्र अर्धा इंचावरती टक्स मारायचा आहे आणि खालचा जो टक्स आहे तो आपण 1 इंचावरती मारतो. त्यानंतर बघा जे साईडचे आहेत ते आपण पाव पाव इंचावरती मारत असतो. ठीक आहे. तर बघा जसं की आपली पहिली साईड झालेली आहे, सो सेम आपण दुसरी साईडसुद्धा स्टिच करून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, तर बघा फ्रेंड, ज्यावेळी दोन्ही साईड आपल्या स्टिच होणार त्यावेळेस मात्र दोन्ही साईड आपल्याला चेकआउट करून घ्यायच्या आहेत बघा, सेम आहेत का. त्यानंतर आता इथे प्रेस पट्टी लावून घ्यायची आहे, म्हणजेच त्याला आपण कमरपट्टी असंही म्हणतो. तर ही जी पट्टी आहे ही आपल्याला पहिले स्टिच करून घ्यायची आहे. त्यासाठी असं सरळ ठेवून घ्यायची, कपडा जो आहे तो सरळ ठेवलेला आहे, म्हणजे ब्लाऊजचा कपडा सरळ ठेवायचा, त्यावरती ही अशी ठेवून घ्यायची आहे सुरुवातीला, कारण की आपल्याला ती आता पूर्ण स्टिच करून घ्यायची आहे त्याच्या चारही बाजू. त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला खालच्या बाजूने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा फ्रेंड्स, पहिली एक टीप मारून घ्यायची, त्यानंतर वरती दाब टीप मारायची आहे, त्यानंतर आतल्या बाजूला कपडा दुमडून घ्यायचा आणि व्यवस्थित चारही बाजूला आपण ती पूर्ण प्रेसपट्टी कव्हर करून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, तर बघा इथे मी दोन्ही पट्ट्या स्टिच करून घेतलेल्या आहेत बघा. ठीक आहे, तर बघा इथे आपण ज्या प्रेस पट्टी आपण स्टिचिंग केलेल्या आहेत त्या व्यवस्थित इथे लावून घ्यायच्या आहेत. थोडासा कॉर्नर काढायचा आणि व्यवस्थित पाव पाव इंचाचं अंतर धरून व्यवस्थित त्या आपण प्रेसपट्ट्या लावून घ्यायच्या आहेत बघा. आणि चेकआउट करायच्या आहेत की दोन्ही सेम आलेल्या आहेत का. ठीक आहे, आणि त्यानंतर फायनलच्या डबल टिपा मारून घ्यायच्या बघा. तर बघा फ्रेंड्स, आता प्रेसपट्टी लावून झाल्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे बटन पट्टी. ठीक आहे, आणि काच पट्टी. त्यासाठी बघा इथे मी 2.5 इंचाची पट्टी काढून घेतली, ती डबल दुमडून घेतली, खालच्या बाजूने थोडासा फोल्ड द्यायचा अर्धा इंचाचा, त्यानंतर पुन्हा एक दाब टीप द्यायची आणि आतल्या बाजूला मुडपून घेऊन फायनलला आपण एक टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर बघा इकडच्या बाजूला काय करायचं आहे, आतल्या बाजूला कपडा घ्यायचा आहे, जो आपण काचपट्टी करणार ती आतल्या बाजूने घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने 1 इंच पट्टी येईल अशा अंदाज घेऊन तिला मधून एक टीप मारून घ्यायची आहे बघा. असं टेपने मोजून घ्यायचं आणि व्यवस्थित मधल्या साईडने व्यवस्थित एक टीप मारून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला करायचं आहे, आपण बटन पट्टी झाली, काचपट्टी झाली, तर आता इथे ब्लाऊजला सुद्धा मी चेकआउट करून घेतलं, त्यानंतर मार्क केलं, त्यानुसार आता आपल्याला इथे गळापट्टीही लावायची आहे बघा. तर बघा फ्रेंड्स, गळापट्टी लावण्याची मी 2 ते 3 मेथड्स तुम्हाला शिकवलेल्या आहेत. तर आता ही एक मेथड तुम्हाला सांगून देते. क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत, 1 इंच 2 इंच जशा सॉरी 1 इंच किंवा 1.25 इंच अशा क्रॉसपट्टी काढायच्या आहेत. ठीक आहे, तिरकस टिपा मारण्यासाठी तिरकस कपडा काढून घ्यायचा, त्यानंतर सरळ कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. कटिंग ही तिरकस पाहिजे, पण खालच्या बाजूला जो मार्क करतो ना आपण तिथे तिरकस न करता सरळ रेषांमध्ये आपण तिथे बघा, तर इथे मी 2 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. पट्ट्या तिरकस आहेत पण कटिंग जी आहे ती सरळ घेतली. त्यानंतर एका साईडला मी टीप मारून घेतलेली आहे बघा. ठीक आहे, अशी एका साईडला टीप मारून घेतो आपण. अजूनही 2 ते 3 मेथड शिकलेल्या आहोत पट्टी लावण्याच्या. तर गळापट्टी ह्यासाठी लावायची कारण मागच्या बाजूला आपण डिझाईन घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा असं एका साईडने दुमडून घेतलेली होती पट्टी. त्यानंतर बघा इथे मी व्यवस्थित त्याला आता पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर खालच्या बाजूने आता दुमडून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, गोट काढायचा नाही. गोट आपण कधी काढतो, ज्यावेळी तुम्ही मागच्या बाजूला डिझाईन केलेली नसेल तर तुम्ही गोट देऊ शकतात. म्हणजे नॉर्मल रेग्युलर जे ब्लाऊज असतात त्याला आपण गोट मारतो, पण शक्यतो जर पाठीमागे डिझाईन असेल किंवा बोटनेक असेल तर शक्यतो आपण पुढच्या साईडला ही गळापट्टीच लावतो बघा. ठीक आहे, तर अशी गळापट्टीसाठी तिरकस आपण कपडा कटिंग करून घेतला. त्यानंतर खालच्या बाजूला मात्र सरळ आपण कटिंग केलेला आहे आणि तिथे आपण आता टिपा मारून घेतलेल्या आहेत बघा. त्यानंतर आतल्या बाजूने आता एक टीप मारून घेतल्यानंतर आतल्या बाजूने मी बघा इथे व्यवस्थित पट्टी धरणार आहे आणि आतल्या बाजूने पुन्हा एक टीप मारून घेणार आहे. पण फायनलच्या वेळी तिथे आपण हातशिलाई करायची आहे, पण तात्पुरती आता इथे एक टीप मारून घ्यायची आहे बघा. आणि जशी एक पहिल्या साईडला आपण गळापट्टी लावली तशीच अगदी सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपण गळापट्टी लावून घ्यायची आहे बघा. तर बघा फ्रेंड, जसं पहिल्या साईडला आपण गळापट्टी लावलेली आहे तशीच अगदी मी दुसऱ्या साईडला सुद्धा गळापट्टी अटॅच करून घेत आहे. एक टीप मारायची, त्यावरती पुन्हा एक दाब टीप द्यायची आणि आतल्या बाजूला आपण पट्टी दुमडून घ्यायची आणि पुन्हा फायनलची टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर मी बघा इथे चेकआउट केलं की सगळं व्यवस्थित आलेलं आहे का. त्यानंतर फायनलची आता इथे मी काच करत आहे. काच करण्यासाठी असे आपण मध्य काढायचं आहे, व्यवस्थित पकडायचं, त्याचा मध्य काढायचं आहे आणि तिथे मार्क करायचं आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर काच करण्याच्या सुद्धा 2 ते 3 मेथड्स मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. इथून मागे फ्री ऑनलाईन ब्लाऊज क्लासमध्ये सुद्धा 2 ते 3 मेथड्स दाखवला, शिवाय इतरसुद्धा मी तुम्हाला एकदम डीपमध्ये सुद्धा व्हिडिओ दिलेले आहेत बघा. ठीक आहे, तर असे मार्क केल्यानंतर काय करायचं आहे, पाव इंचावरती एक्स्ट्रा म्हणजे हुक अडकवण्यासाठी आपल्याला तिथे जागा लागते. सो हुक अडकवण्यापुरती जागा ठेवायची. त्यानंतर असं हे जे टीप मारत आहे सध्या, तर तिथे आपल्याला जसं की आपण लॉक करतो, ठीक आहे, अगदी तशीच टीप घ्यायची आहे. पुन्हा सरळ वरती यायचं, पुन्हा काय करायचं आहे, जसं आपण लॉक करतो तसंच अगदी पुन्हा डबल टीप घ्यायची. पुन्हा आपण वरच्या बाजूला थोडीशी जागा ठेवायची, जेवढं हुक अडकवण्यासाठी लागते तेवढी. त्यानंतर सरळ रेषेत पुन्हा वरती यायचं आहे, पुन्हा आपण व्यवस्थित पुन्हा जिथे लॉक करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण म्हणजेच असं जे काही आपण करत आहोत अगदी तसं जेवढे मार्क असतील आपले 4 ते 5 मार्क हे कंपल्सरी येतात. पण जर तुम्हाला हुक जास्त हवे असतील तर तुम्ही 6 सुद्धा घेऊ शकतात. मग त्या 6साठी पुन्हा त्याचा व्यवस्थित मध्य काढायचा आणि पुन्हा त्या 2चा मध्य काढून असं 6 सुद्धा हुक तुम्ही घेऊ शकतात. पण रेग्युलर जे हुक आहेत शक्यतो 6, 6.5, 7 गळा असा जर असेल तुमचा तर शक्यतो आपण 5 हुक असं घेतो आणि शक्यतो 6, 6.5 आणि 7 असे रेग्युलर गळे असतात. ठीक आहे, कमी जास्त झालं तर तुम्ही हुकाची संख्या कमी किंवा जास्तसुद्धा करू शकतात. तर बघा फायनली आपला हा ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे बघा. ठीक आहे, तर पुढचे टक्स मी तुम्हाला सांगून दिले. त्यानंतर मी तुम्हाला बटन पट्टी, प्रेस पट्टी, पुन्हा टक्स पॉईंट सगळं मी तुम्हाला इथे सांगून दिलेलं आहे. सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. इथून मागेसुद्धा वन टक्सचे सुद्धा आपण 4 ते 5 ब्लाऊज शिकलेलो आहोत. त्यानंतर आपण मद्रास कट शिकलेलो आहोत. आता 4 टक्ससुद्धा आपण एक ब्लाऊज ऑलरेडी स्टिचिंग केलेला आहे आणि आता आपण क्रॉसपट्टीचा प्लस अस्तरचा ब्लाऊजसुद्धा आपण इथे स्टिचिंग केलेला आहे बघा. तर फ्रेंड्स आता इथून हा ब्लाऊज झाल्यानंतर आपण कटोरीचे ब्लाऊज शिकणार आहोत. तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.